नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सुरुवात करूया. क- झोपातून उठलाय तसा हा किरकिर किरकिर करतोय, म्हणजे सारखा रडतोय.
हा बघ, मी त्याच्यावरने मीठ उतरवून टाकते आता.
तर आता मोनिका त्याच्यावरनं मीठ उतरून मीठ उतरून टाकते.
इकडे बघ, इकडे बघ.
मी ना फिरकी बनवते बघा.
हे बघा, ही चार दिवसापासून तिचं पतंग उडवायचं चालू आहे. फिरकी नाही तर ती घरात फिरकी बनवती. फिरकी बघू कशा पद्धतीत तुम्ही तयार तयार केली, काय केलंय ते.
हे बघा, हे ना हे साईडचं गोल आहे हे आणि हे. त्याला काय करायचं, हे बनवलंय. त्याच्यावर असा व्हाईट पेपर असा गुंडाळायचा, मग नंतर हे परत असं वरतून लावायचं. इथून माझी एक दांड्याची स्टीलची र- काठी आहे, मोठी आहे चांगली, ती इथं होल करायची आणि आतमध्ये टाकायची.
हा हा
मग ती फिरकी तयार झाली मग.
एवढी मोठी
तर हे बघा, आपला
का रे काढते?
चहा आलेला आहे.
मी खारी काढते ना त्याच्यात.
चहा गरम गरम चहा पिऊया. आणि इकडं बिस्किट आणि खारी. हा, काय बघतो बाब्या? काय बघतो ते? काय? हा, फिरकी फिरकी फिरकी
काय पेपर
पेपर बघतो.
काय केलंस?
कापावं लागेल.
हे बघा, झोपला.
बघा किती घाण झालंय. आता हा पेपर
हे पडताल बर का, नीट आरामशीर बर का. हा, खाली उतरा आता. एक हात खाली, एक पाय खाली, एक हात खाली. आता परत वर चालले का अजून? हम्म. हा, बास बास, आता वर नका जाऊ अजून, अजून वर नका जाऊ रे, पडताल नाही. अरे बाप रे, पडताल. खाली उतरा, खाली उतरा. एक हात खाली, एक हा खाली, खाली पकड पकड. हा, खाली खाली पकड बंटू, अजून पकड खाली. आईला हे पोरं आहे ना, घाबरतच नाही. बघा कसे चढतात वर. हा, आणि इथं आम- भीती वाटते मला. हे बघा. हा हा, उतर खाली, खाली पकड अजून, अजून खाली पकड अजून. ए, अरे हात हात नका ना घाण करू. शी, हात नका घाण करू. अरे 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 अरे, धूळ माती आहे ना. हा, चला उतरा खाली, चला मी पण येतो, चला चला. हे बघा कसे उतरतात, टना टना टुनू टुनू.
बाब्या काय करतो ते इथे? हे हे शी घाण. तुम्हाला अगोदर दाखवलेलं ना दीदी काय प्रोजेक्ट बनवती, काय बनवती, कसं बनवती. तर आता ना तिने जे बनवायचं आहे ना ते तिने बनवलं. सॉरी, हे बघा दाखवा.
हे बघा ही कोणी कशी चालली आतमध्ये काय टाकले
ए तू बाहेर निघ. हा ये इकडं बाहेर.
बघा फिरकी.
काय हे?
ही दांडी आहे ना माझी आहे ना, दांडे खेळायची आहे.
अच्छा हा हा,
नवरात्रीला मी घेतलेली ती आहे, तर ती लावून टाकली अशी. आय, टाकलो टाकलो.
फिरती का अशी चांगली? हा म्हणजे बनवली चांगली. <laughs> काय जुगाड केलाय. हा हे बघा
पेपराने बनवली म्हणे.
पेपराची बनवली.
त्याच्यावर चालले मी धागा गुंडाळायला.
दाखव भरला याच्यात.
हा
बघा तिने धागा पण भरला.
उद्या बघू आपण इथून गॅलरीतून पतंग उडून बघू.
हम्म, धागा भरला. कुठून पतंग उडवायची?
गॅलरीतून इथून नाही उडत होती सर.
<laughs> इथून.
अच्छा, इधर जाने का है ना तुमको?
ए काय तुला तुला काय पाहिजे तिथून?
जलेबी.
जिलेबी. चल मग तुम्हाला मग चल घेऊन जातो.
जलेबी बाई बोल
जय तू बोल बरं गाणं. ए त्याच्याकडनं फिरकी घेतो, तोडून टाकल ते तर त्या तिची.
बोल जलेबी बाई.
बाबा एवढा मेहनतने बनवलाय.
बघा तिने बनवली शेवटला. साईबाबाचं मंदिर नाही का, मी यायला आणलेली बंटूला दवाखान्यात घेऊन गेलते ना.
चेंबूरला साईबाबा. अरे बापरे, तिथं
हम्म. एक नंबर जलेबी राहते तिथं.
कुठं कुठं नक्की साईबाबा?
साईबाबाचं मंदिर नाही का तिकडं
हा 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 मार्केटमध्ये.
अमित शहाचा दवाखाना होता नाही का?
मार्केटमध्ये नाही, आम्ही शहाचा दवाखाना होता ना त्याच्या थोडंसं पुढं वडापाव पण भेटतो.
मग हा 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 माहिती आहे. बंटूची तयारी, शू वगैरे घालतोय.
अरे बापरे.
आता आम्ही लोक निघालो जिलेबी आणायला. बघा सगळं आम्ही लोक सगळे रेडी झालेलो जायला. तो बाईकवर बसूया आणि आपण जाऊया. हा, गर्दी होतेच गाड्यांची, ट्रॉफिक लागते मग. कधी बसेस मध्ये येते नाही तर कुठली मोठी गाडी येते मग. बंटो हाय हाय हाय. <laughs> बंटू पण लाईक करा, शेअर करा. काय बोलतो काय कळत नाही, तर तुम्ही एन्जॉय करा. आता आम्ही लोक बघतोय झोक्यात बसायचे. सीट बेल्ट तर खाली होती. इथं तर रोजच लग्न असतंय.
हे बघा झोक्यामध्ये बसलेत.
बरं.
आणि हे बघा, ही ट्युशनची बस पिकनिकला गेलती कुठं भिवंडीला. तर आतले पोरं वगैरे आता उतरतात. हे हे सगळे हे इथं त्यांचे पॅरेंट्स लोक उभे आहेत. आणि हे बघा, हा आपला बंटू <laughs> इथं बसलाय.
झोका खेळून झालेला आहे. तर आता आम्ही लोक चाललो जलेबी आणायला. तर आम्हाला या ट्युशनचे वाटतं स्टुडंट दिसलेले, ते पिकनिकला गेलते. असे भरूनच आलं दोन तीन बस. तर आता आपण चाललोय जलेबी आणायच्या रस्त्याला. कधी कधी बंटूला घेऊन या गार्डन मध्ये पण येतो संडे संडेचं, म्हणजे कधी कधी
गार्डन मध्ये बसायचंय, गार्डन मध्ये जायचं का जरा?
बघू येताना.
मग ते जिलेबी हे होऊन जाईल.
पप्पा नको आता, नको, ते जलेबीचं बंद होईल.
बंद होईल.
हा बंटू बोलतोय गार्डनला जायचंय. बंटू आल्यावर जाऊ आपण, ते जलेबीचं बंद होऊन जाईल पप्पा.
हा
हे गोवंडी. आता इथं थांबलोय, आता बंटूला गार्डनला जायचंय. थोडं रात्रीचं त्याला गार्डनला जायचंय.
हा त्याच्यात बसूया. थांब थांब. हे दिदूबाई बघ कशी धोका घेते. चल आपण बस शूट करूया. बघ हे बघ. हा हे बघ बघ. तर दिदूबाईची चप्पल निघली. आता दिदूबाई पण आता लहान झाली. ते बघ मस्तपैकी झोका खेळती आल्यासरशी. काय बस <laughs> उतरायचंय
इकडे. हा
आहे का? गरम आहे
पप्पा jalebi fafda घ्या.
jalebi fafda.
हा ए ऑन का वाजवतो टकलू? काय पप्पा काय घेतात ते?
हा और वीस का ब्लॉक
हा आता आम्ही लोक रवा केक घेतोय. हो इथे दिसला तर पप्पा इथूनच आणतात.
क्वालिटी पण ह्याच्यापाशी. या पायनॅपल आहे, केक आहे, हे बघा खाली.
तर फायनली आता आम्ही लोक पोहोचलोय. हे बघा मनीषा नानी, हे बघा मनीषा नानी. <laughs>
अरे ए, व्हिडिओ निघाल रही
बघा, रवा केक आणलेला आहे तो जिलेबी.
fafda पण आणलाय.
हा,
jalebi fafda
जेठालालचा फेवरेट
जेठाला जेठालालचं फेवरेट काय आहे? जिले fafda जिलेबी.
jalebi fafda
आणि बंटूचा फेवरेट काय आहे?
जलेबी.
रवा केक.
रवा केक.
आणि चेंबूरवरनंच आणले.
हे बघा रवा केक. च- ही खाऊन तर बघ, गवंडी स्टेशन चांगली आहे.
स्पेशल. मिरच्या दिल्या का नाही? मिरच्या नाही दिल्या ना?
नाही, मिरच्या काय करायचं?
त्याच्या संग हे खायचं.
खा खा, खाऊन बघा, चांगलं आहे. बस तिथे दाखव.
तुझं नशीब चांगलं म्हणून कल्याणीने थांबवलं, नाहीतर काय करणार नाही मी तुझी.
मस्त आहे.
मी स्वतः स्वयंपाकघरात पळून आले.
यम्मी.
टेस्ट आहे ना?
भिजलेली मरून पडलेली पाल अजूनही आहे तिथे.
तिथे खावा.
दीदी, कशी टेस्ट आहे?
हा हा.
मी खोटं बोलते असं तुला वाटतं तर जा, बघून ये.
हे खाऊन पोट भरल्यावर जेवणार काय? हा.
खोटं बोललीस ना तर जिवंत सोडणार नाही मी तुला.
थंड झाली पण.
तू माझ्या कुटुंबाला फसवण्याचा प्रयत्न करतेस रुपाली?
तर आमची jalebi party तर संपलेली आहे. सो मम्मीने इथे केलेले आहे व्हेज पुलाव आणि इथे तोंडी लावायला वाम आहे, मम्मीने फ्राय केलेली आहे. सो मम्मी आणि मी इथे जेवतोय. पप्पा बोलले थोड्या वेळाने जेवणार आहे. सो बंटूच्या पण जेवण झालेलं आहे. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.